तर घनश्याम, तुम्ही राजकारणावर विविध भाष्य करत असता, तुम्ही बोलत असता, तर तुम्ही आत्ताचं जे राजकारण चालू आहे ते तुम्हाला कसं वाटतं?
बरोबर. नाही, नक्कीच आताचं जे राजकारण चालू आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानांची शपथ घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना शपथ घेत असताना इतकं जड गेलं आहे की दुसऱ्या जुडीओ पक्षासंग युती करून त्यांना शपथ घ्यावं लागलेली आहे. याचं कारण त्यांनी समजून जायचं, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी वर्ग त्यांच्यावर नाराज होता आणि ते दरबारीने म्हणायचे आपकी बार 400 पार, आपकी बार 400 पार, आपकी बार 400 पारचा नारा देत असताना त्यांना त्या नाऱ्याला अपयश आलेलं आहे. आणि मला एक सांगायचं आहे, मी कुठल्याही पक्षाच्या बाजूने बोलणार नाही, पण मला एकच सांगायचं आहे, महाराष्ट्रातील शेतकरी हा मोदी सरकारमुळं गाळात खचत चाललेला आहे. आज मोदी सरकार शेतकऱ्यांकडे बघायला तयार नाही. तुम्ही शेतकऱ्याला 2000 रुपये देतात म्हणजे शेतकऱ्यांवरती तुम्ही उपकार करत नाही. शेतकऱ्यांना तुमच्या 2000ची गरज नाही. शेतकऱ्याला योग्य तो हमी भाव द्या. आज बटाट्याची परिस्थिती पहा, कांद्याची परिस्थिती पहा, आज विविध ऊसाची परिस्थिती पहा, विविध पिकाची परिस्थिती पहा, सगळीकडं आज शेतकरी बेजार आहे हो. आज तूर असेल, उडीद असेल, असं कुठल्याच भाजीपाल्याला मार्केट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे पावसाचं प्रमाण आज कुठेतरी निसर्ग राजा काही भागात येतोय तर काही भागात येत नाही. त्याच्यातून पिकं वाचून आणायची म्हणलं आणि ह्या मालाला कुठल्याही बाजार नसल्यामुळं मोदी सरकारला अवघ्या 17 ते 18 जागेवर यश मानावं लागलेलं आहे. बीजेपीला फक्त 10 जागा आलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजकारणात मोदी सरकार म्हणायचं आम्ही लय हुशार आहेत. अजित पवार त्यांच्या गटात घेतले, एकनाथ शिंदे त्यांच्या गटात घेतले, अशोक चव्हाण त्यांच्या गटात घेतले. म्हणजे लोकांना कळत नाही का? मोदींना असं वाटतं ही जनता फार दूधखुळी आहे, असं नाही. त्यांच्या पक्षात गेले म्हणजे लोकांना असं समजत नाही. इकडं आहेत महाविकास आघाडीकडे आहेत तर ते भ्रष्टाचारी, आणि महायुतीत गेल्यावर ते शुद्ध होऊन येतात. अशी मोदी सरकारकडे कुठली पाऊंडर आहे बाबा की डायरेक्ट ते शुद्धच होत आहेत, हा जनतेला प्रश्न पडलेला आहे. आणि आज मोदी सरकारने जी शपथ घेतलेली ती जुडीमुळे घेतलेली विसरू नाही. पंतप्रधानांनी यांनी आता ही खासदारकी तर झालीच, पण आमदारकीला जर त्यांना सीट आणायची असतील तर शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जनता एवढी अडाणी राहिली नाही तुम्ही समजताय असं. आज तुम्ही सांगा, 37 कंपन्या तुम्ही पुण्यातल्या गुजरातला नेल्या, गुजरातमध्ये आणखीन कंपन्या नेल्या. आज तरुण बेरोजगार होतोय, याचं कारण मोदी सरकारने द्यावं. महाराष्ट्राचा तरुण तुम्ही बेरोजगार का करताय आणि गुजरातला प्रकल्प का नेताय हे मोदी सरकारने सांगावं आम्हाला.
आत्ता जी निवडणूक झाली तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला सुद्धा हे भाजपला आव्हान असणार आहे का?
भाजपला तर आव्हान नसणार आहे, कारण भाजपला ही निवडणूकच जड जाणार आहे. कारण स्वतः पंतप्रधानांनी महाराष्ट्रात सभा घेऊन सुद्धा पंतप्रधानांना अपयश आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे काही आव्हान ठरणार नाही महाविकास आघाडी कोण, पण मोदी सरकारला आमदारकीला सुद्धा जड जाणार आहे निवडणूक. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. कारण शेतकऱ्यात असेल, तरुणात असेल, हा इतका आक्रोश निर्माण झालेला आहे. आज तुम्ही म्हणता आम्ही महिलांचं अश्रू पुसण्याचं काम केलं, एकीकडे महिलांचे अश्रू पुसतायत आणि एकीकडे उज्ज्वला गॅस ही 300 रुपयाचा गॅस मिळणारा तुम्ही 1100 वर सिलेंडर नेताय, 1200 वर सिलेंडर नेताय, पेट्रोल डिझेल 200-300 रुपये करताय, 100 रुपये लिटर करताय. ही महागाई कुठे चालली? आज महागाई परवडत नाही. हा, आणि आज तुम्ही सर सगळे नेते, आज तुम्ही राजकारण करा, पण तुम्ही सर फोडाफोडीचंच राजकारण करताय, घरात घर ठेवेनात. आज तुम्ही काय चाललंय ही परिस्थिती बघितली पाहिजे. आज मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल तो तुमच्याच्याने सॉल्व्ह व्हायना. हे प्रश्न कुठेतरी खंत वाटते की पंतप्रधानांनी याचा विचार केला पाहिजे, याचं लक्षात घेतले पाहिजे. आज काय परिस्थिती महाराष्ट्रात, आज शेतकऱ्यांच्या बाबतीत झालं, बी बियाण्याचे दर वाढत आहेत. पण आज मला तुम्ही सांगा, पत्रकार बंधूंना माझा एक प्रश्न विचारायचा आहे. मागच्या 10 वर्षापूर्वीला सुद्धा मेथीची गड्डी 5 रुपयाला होती आणि आजही 5 रुपयाला गड्डी आहे. मग तुम्हाला वाटत नाही का इथं महागाई वाढावी म्हणून? शेतकरी कवर मारावा पाहिजे.
आत्ताचं जे राजकारण चाललेलं आहे, तुम्ही कार्यकर्त्यांना काय सांगाल?
हा, मी कार्यकर्त्यांना एकच सांगन, तुम्ही कुठलाही पक्ष धरू नका. आपली जनतेची निवडणूक जनतेने जनतेच्या पद्धतीने आणि जनतेने बहुमतातून एक उमेदवार द्या निवडून, जेणेकरून आपला विकास झाला पाहिजे, आपल्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. आपला विकास म्हणजे काय? पाण्याचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल. हा, हे फक्त निवडणुका लागू जर गोड बोलत होते. आज तुम्ही पहा, लाजिनवारी कल्याणनगर मधला प्रकरण घडलं, धंगेकर साहेब जर तिथं नसते तर आज त्या गोरगरीब तरुणीला आणि तरुणाला कोणी न्याय दिला असता? हा, त्या प्रकरणावर का नाही एखादा बीजेपीचा नेता बोलला, का नाही कोणी बोललं का? हा, आज पोलीस कमिशनर सुद्धा त्याला जबाबदार आहेत. तुम्ही जर निबंध लिहायला लावताय, आता शिक्षा झाली, पण आधीच तुम्ही निबंध लिहायला लावताय म्हणजे कुठं चाललाय? उद्या एखाद्या गरिबाच्या पोरांनी गाडी धडकवायची आणि त्यांनी निबंध लिहिलं, तुम्हाला जमणार आहे का? हा, तो 15 दिवस तो याच्यावर पोलिसांना मदत करेल, ट्रॅफिक पोलिसांना मदत करेल, जमलतंय का? म्हणजे जर रवींद्र धंगेकर तिथं नसते तर गोरगरिबांना न्याय कुठं दिला असता? आज तुम्ही राज्यघटनेचं सुद्धा काय चाललंय, राज्यघटनेत अशा तरतुदी का? तुम्ही मनाने कायदा करू नका, एवढं माझी सरकारला विनंती आहे.
महिला सुरक्षेबाबत सध्या जे वातावरण आहे त्यावर आपलं काय मत आहे?
कुठं आत्ताच्या सरकारमध्ये महिला सुरक्षित आहेत तुम्हाला वाटतंय का? तुम्ही बारकाईने अभ्यास करत असाल, पत्रकार, रोज काही ना काही बातमी आहेच की. कुठं महिला सुरक्षित आहेत? नाही सुरक्षित. महिलांचा प्रश्न असेल आणि तुम्ही निवडणुका लागले की एकच काय, काश्मीरचं 370 कलम हटवलंय, काय फायदा झालाय त्याच्यात सांगा ना. कुठल्या महाराष्ट्रातल्या माणसाने तिथं जमीन घेतली का? काय आहे? तुम्ही जनतेला जे फायदा होणार आहे त्याचा विचार करा आणि महिला सुरक्षिततेचं पहा प्रमाण. आज महिला सुरक्षित नाही, बाहेर पडायचं म्हणलं की महिलेला भीती वाटते आणि तुम्ही सांगताय महिला आमच्या काळात सुरक्षित आहेत. महिला अजिबात सुरक्षित नाही. माझी सरकारला एक विनंती आहे, शेतकरी जगला तर तुम्ही जगाल. तुम्हाला सत्य द्यायचं असेल तर आधी शेतकऱ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. आणि शेतकरी आपल्या महाराष्ट्रात 90% आपण कृषीप्रधान देश म्हणतो, पण खऱ्या अर्थाने भारतात कृषी मरतोय. रोज पेपरला पहा, हे शेतकऱ्याची आत्महत्या, त्या शेतकऱ्याची आत्महत्या का व्हाय नाहीत? होत आहेत ना रोज, का थांबा नाहीत? थांबल्या पाहिजे. आज तुम्ही एवढं परिस्थिती ओढावली तरी आज तुम्ही शपथविधी झालाय, मी मान्य करतो तुम्ही पंतप्रधान शपथ घेतली, पण त्या शपथीचा योग्य वापर करा, शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घ्या. मी हेच तुम्हाला सांगेल, सरकार जरा शेतकऱ्यांच्या हिताचं बना. कर्जमाफीची घोषणा तुम्ही करताय, कधी करणार आहेत? कर्जमाफ होणं गरजेचं आहे, कधी करणार आहेत? नुसतं आश्वासनं, आता आश्वासनं नकोय, आता कामं करा. आणि मोदी सरकारला हे अपयश त्यांच्या पक्षामुळं आणि त्यांच्या नेत्यामुळं आलेलं आहे, याला अपयश जनतेचं नाही.
गेल्या अनेक वर्षांपासून ghanshyam darode यांना महाराष्ट्र chota pudhari म्हणून ओळखतो. तर ghanshyam darode निवडणुकीत उभा राहणार का, निवडणूक लढवणार का, राजकारणात प्रवेश करणार का?
नाही, नक्कीच माझं विजन चालू आहे की 2024ची आमदारकी लढवायलासाठी श्रीगोंदा मतदारसंघातून मी फॉर्म भरतोय. कारण माझ्याबरोबर जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असणारे, धनशक्तीच्या विरोधात मी लढणार आहे आणि मला विश्वास आहे आमच्या पाठीमागं जनता खंबीरपणे उभा राहील. तुम्हाला तर या निवडणुकीत इतिहास घडलाच असेल, सगळे नेते जरी कुठे गेले तरी जनता कुठं जात नाही. जनता सत्याच्या बाजूने राहते आणि जनता कायम सत्यालाच विजयी करते. त्यामुळे आमच्या श्रीगोंदा तालुक्यात सुद्धा धनशक्ती विरुद्ध जनशक्ती 2024ला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हा मी जरी उभा राहिलो, उद्या घनश्याम दरोडेंचा विजय नसणार आहे, उद्या जनतेचा विजय असणार आहे. ही जनतेलाच निवडणूक हातात घेणार आहेत. हे आम्ही नेते कोणी निवडणूक हातात घेणार नाही. जनता म्हणेन तीच पूर्व दिशा. कारण घनश्याम दरोडे आज अख्ख्या जनतेला माहिती आहे मी कोणासाठी जगलोय. मी नेत्यासाठी नाही जगलो, मी पक्षासाठी नाही जगलो, मी जनतेसाठी जगलोय. आणि जरी मला उमेदवारी नाही दिली आणि मी नाही केली उद्या आणि नाही निवडून आलो तरी मी जनतेसाठी जगणार, हा घनश्याम दरोडेचा शब्द आहे. कारण आज तुम्हाला मागच्या काही दिवसाचं चित्र दिसलेलं आहे. शरद पवार साहेबांपासून अजितदादा गेल्याच्या नंतर सगळ्यांना वाटायचं अजितदादाची सीट येते आणि अजितदादाची सीट येते, पण अजितदादाचं एक सीट आलं. कारण बाप तो बाप असतो, त्यामुळे जनता ही बाप आहे, ही कुठल्या नेत्यांनी विसरायचं काम नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही ह्या पक्षात गेलो त्या पक्षात गेलो, जनतेला फरक नाही पडत. जनतेला काहीच फरक नाही पडत, तुम्हाला फरक पडतोय हे ध्यानात ठेवा.
घनश्याम दरोडे हे छोटे पुढारी म्हणून परिचित आहेत सर्वांना.
बरोबर आहे.
तर आता आपण लग्नाच्या बाबतीत काय सांगाल?
नेमकं कुणाचं लग्न, माझं का माझ्या कार्यकर्त्यांचं?
तुमच्या लग्नाबद्दल नाही, तुमच्याबद्दल.
नाही नाही, बरोबर आहे, माझ्याबद्दल. मला वाटलं माझ्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा लग्नाचं मी बघणार आहे. मी असं काही कुठल्या नेत्यांनी शब्द वगैरे देणार नाही. पोरी जर महाराष्ट्रात मिळाल्या नाही तर पळून आणू असं मी कुणाला काही म्हणणार नाही. पण नक्कीच माझ्या लग्नाचा जो हा संभ्रम जनतेत पसरला आहे, घनश्यामजी स्वतः तिचे श्री कधी होत आहेत तर लवकरच बघूया. कसं आहे ते डिपार्टमेंट आमच्या वडिलांकडे आणि मला अजून करिअर करायचं आहे. मी जनतेसाठी सेवा करणार आहे. परपंचाचं जर अजून काही डोक्यात नाही, जनतेचा ज्या दिवशी प्रपंच सुधारेल त्या दिवशी मी लग्नाचा विचार करेन. आणि तशी मुलगी भेटली तर बघूया पत्रकारांच्या माध्यमातून. चला, धन्यवाद.
काय अपेक्षा काय आहे?
हा, अपेक्षा काहीच नाही.
अपेक्षा काय आहे?
जसं मी समाजाचा विचार करतो तसं तिने माझ्या कुटुंबाचा विचार न करता समाजाचा विचार करावा हीच अपेक्षा.
धन्यवाद.